अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. श्री Swami Samarth. सोमवारचा दिवस आला आहे. सूर्याची हलकी किरणे वातावरणात पसरत आहेत. हवेत एक नवीन ऊर्जा आहे जी तुमच्या मनाला शांतता आणि ऊर्जा देते. Swami Samarth सांगत आहेत की सोमवारची ऊर्जा प्रत्येक अडथळ्यावर मात करण्याची ताकद देते. आजचा दिवस नवीन सुरुवात घेऊन आला आहे. मन स्थिर आहे, श्वास सुसंगत आहे, तुमच्या मनात सकारात्मक विचार येत आहेत. जी गोष्ट काल कठीण वाटत होती ती आता सहज मार्गाने पार पडते. कल्पना करा, प्रत्येक सोमवार तुमच्या जीवनात नवे पान उघडतो. प्रत्येक क्षण नवीन संधी घेऊन येतो. Swami Samarth सांगत आहेत की प्रत्येक सोमवार जीवनात नवे मार्ग दाखवतो आणि चमत्कार घडवतो. बाळांनो, कल्पना करा की तुमच्या जीवनात प्रत्येक सोमवार नवी प्रकाश घेऊन येतो. जिथे अडथळे आहेत तिथे मार्ग स्पष्ट होत आहेत. प्रत्येक निर्णय योग्य दिशेने जात आहे. प्रत्येक क्रिया सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. Swami Samarth सांगत आहेत की सोमवारचा दिवस तुमच्या जीवनातील प्रत्येक अडथळा दूर करून नवी संधी निर्माण करतो. सकारात्मक दृष्टिकोन घेऊन प्रत्येक अनुभवातून शिकणे हे शक्य होते. मन स्थिर, आत्मा उत्साही आणि प्रत्येक क्षण पूर्ण अनुभवण्यास तयार आहे. सोमवार ही फक्त आठवड्याचा पहिला दिवस नाही, तर जीवनात नवी सुरुवात घेऊन येणारा पहिला दिवस आहे. स्वामी सांगत आहेत की सोमवारी तुम्ही तुमच्या निर्णयांना गती मिळू शकते आणि अडथळे मार्गात बदलतात. आजच्या दिवसाची संधी घेऊन नवीन मार्ग शोधा. जिथे अडथळे वाटत होते तिथे आता मार्ग स्पष्ट आहेत. प्रत्येक निर्णय स्थिर, प्रत्येक अनुभव प्रचिती देणारा आणि प्रत्येक क्षण सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा आहे. सकारात्मक विचार स्वीकारा. प्रत्येक अनुभवातून शिकत पुढे जा. प्रत्येक सोमवार हा नवीन संधी घेऊन येतो हे अनुभवा.
बाळांनो, सोमवार आला आहे आणि मन पूर्णपणे तयार आहे. स्वामी सांगत आहेत की सोमवारची ऊर्जा तुमच्या विचारांना स्पष्टता देते. तुमचे निर्णय जास्त सुज्ञ होतात. प्रत्येक समस्या अधिक सहज मार्गाने सुटते. मनात एक नवीन प्रकाश आहे. जिथे गोंधळ किंवा अडथळे दिसत होते तिथे आता मार्ग स्पष्ट होतो. सकारात्मक विचार तुमच्या प्रत्येक निर्णयाला दिशा देतात. तुमची ऊर्जा स्थिर आहे आणि तुम्ही प्रत्येक क्षणाला पूर्ण अनुभवता. बाळांनो, कल्पना करा, तुमच्या मनात काय सुरू आहे. प्रत्येक सोमवार तुम्हाला नवे मार्ग दाखवतो. प्रत्येक सोमवार नवी संधी घेऊन येतो. स्वामी सांगत आहेत की सोमवार हा तुमच्या जीवनात अडथळ्यांवर मात करून प्रचिती आणि समाधान देतो. बाळांनो, सकारात्मक संधी स्वीकारा. सोमवार हा नवीन संधी घेऊन येतोय. स्वामी सांगत आहेत की तुमच्या आयुष्यातील प्रत्येक संधी आता दिसून येत आहे. जी संधी तुम्हाला आधी दिसत नव्हती ती आता स्पष्ट दिसत आहे. जे अडथळे वाटत होते ते अडथळे आता मार्गात बदलत आहेत. प्रत्येक निर्णय तुमच्या आत्मविश्वासाला मजबूत करतो. आजच्या दिवसात, आज सोमवारी ही संधी स्वीकारा. तुमच्या मनात सकारात्मक विचार भरा. स्वामी सांगत आहेत, आज सोमवार आहे. आज सकारात्मक दृष्टिकोन तुमच्या जीवनात बदल घडवणार आहे. तुमच्या मनाची स्पष्टता, ऊर्जा आणि स्थैर्य वाढवणारा हा सोमवार आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक अनुभवातून शिकण्याची क्षमता हा सोमवार वाढवणार आहे. तुमचे मन स्थिर राहणार आहे. तुमची ऊर्जा वाढणार आहे. तुमच्या निर्णयांना योग्य दिशा मिळणार आहे. सकारात्मक विचार आणि आजचा सोमवार एकत्र वापरल्यास जीवनातील प्रत्येक अडथळा संधीमध्ये बदलणार आहे. स्वामी सांगत आहेत, प्रत्येक सोमवार नवी ऊर्जा घेऊन येतो, नवीन मार्ग दाखवतो आणि तुमच्या जीवनात चमत्कार घडवतो. सोमवारची ऊर्जा फक्त विचारात नाही तर क्रियेतही दिसते. Swami Samarth सांगत आहेत, सोमवारी तुम्ही प्रत्येक क्रिया सकारात्मक ऊर्जा निर्माण करा. जे काही तुम्ही आज करणार आहात ते तुमच्या भविष्यासाठी आधार बनेल. प्रत्येक निर्णय तुमच्या जीवनात स्थैर्य आणि आनंद निर्माण करतो.
आजचा दिवस नवा, सकारात्मक आणि प्रचितीपूर्ण बनणार आहे. तुमच्या जीवनात नवी संधी स्वीकारा. स्वामी सांगत आहेत, जीवनात नवे चमत्कार घडवणारा हा दिवस आहे. प्रत्येक अडथळा मार्गात रूपांतरित करणारा दिवस आहे आणि हा दिवस सकारात्मक ऊर्जेने भरलेला आहे. सोमवारची ऊर्जा फक्त बाहेरून येत नाही, तर तुमच्या आतल्या सामर्थ्याला जागृत करते. स्वामी सांगत आहेत की आज तुमच्या मनाची शक्ती वाढणार आहे, निर्णय अधिक स्पष्ट घेता येतील आणि प्रत्येक अडथळा मार्गात बदलणार आहे. बाळांनो, कल्पना करा, तुमच्या आतली शक्ती जागृत आहे, मन स्थिर आहे, ऊर्जा उच्च आहे आणि प्रत्येक श्वास सकारात्मक ऊर्जा घेऊन आला आहे. स्वामी सांगत आहेत, जीवनातील प्रत्येक अनुभवातून शिकण्याची क्षमता आज हा सोमवार देणार आहे. सोमवार नवीन संधी घेऊन येतो, पण काही अडथळे दिसू शकतात. Swami Samarth सांगत आहेत की सोमवारी आपल्या प्रत्येक अडथळा संधीमध्ये बदलतो. जे काल कठीण वाटत होते ते आज सहज मार्गाने पार पडते. प्रत्येक अनुभव तुमच्या निर्णय क्षमता वाढवतो. सकारात्मक विचार तुमच्या मनाला स्थैर्य देतात आणि प्रत्येक अडथळा मार्गात बदलतो. सकारात्मक ऊर्जा आणि आज ही सोमवारची ऊर्जा एकत्र वापरल्यास जीवनातील प्रत्येक अडथळा मार्गात बदलणार आहे. Swami Samarth सांगत आहेत की प्रत्येक सोमवारी जीवनात नवीन चमत्कार घडतो. सोमवारची ऊर्जा तुम्हाला नवे मार्ग दाखवते. Swami Samarth सांगत आहेत की सोमवारचा दिवस तुमच्या जीवनात नवे चमत्कार घडतो. नवी संधी स्वीकारा. प्रत्येक क्षण पूर्णपणे अनुभवण्यास तयार राहा. जीवनातील प्रत्येक अनुभव तुम्हाला शिकवण देतो. सोमवार हा नवा प्रकाश घेऊन येतो, नवी संधी निर्माण करतो आणि तुमच्या जीवनात स्थैर्य, आनंद आणि प्रचिती वाढवतो. Swami Samarth सांगत आहेत, सकारात्मक ऊर्जा आणि स्थैर्य प्राप्त करता येतं. तुमचे मन स्थिर राहते, तुमची ऊर्जा उच्च राहते, तुमचे निर्णय स्पष्ट राहतात. फक्त सोमवारचा दिवस हा सकारात्मक दृष्टिकोनाने स्वीकारा.
प्रत्येक सोमवार नवीन सुरुवात घेऊन येतो. प्रत्येक सोमवार प्रत्येक नवी ऊर्जा, नवे मार्ग आणि नवे चमत्कार घेऊन येतो हे अनुभवायला सुरुवात करा. आजपासून प्रत्येक सोमवारी तुमच्या जीवनात स्थैर्य, प्रचिती, आनंद आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन येईल. Swami Samarth आहेत. Swami Samarth सांगत आहेत की सोमवारी तुमच्या जीवनात नवे चमत्कार घडतात आणि प्रत्येक अडथळा मार्गात बदलतो. श्री Swami Samarth. तुमचा जर स्वामी शक्तीवरती विश्वास असेल तर Swami Sandesh या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे सर्व काही स्वामींची इच्छा आहे. स्वामींची इच्छा म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचला आहे, तुम्हाला सकारात्मक विचार वाढवण्यासाठी. श्री Swami Samarth.